जिल्हा परिषद शाळा मोमीनपुरा येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून मारहाण केल्याची घटना घडली आहे. यामध्ये सुमारे सहा जणांच्या विरोधात पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 13 एप्रिल रोजी 6 वाजून 45 मिनिटांनी घडली आहे. तसेच 14 एप्रिल रोजी 10 वाजून 39 मिनिटांनी पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज 15 एप्रिल रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहरातील जिल्हा परिषद शाळा मोमीनपुरा यासमोर या ठिकाणी फिर्यादीस आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून शिवीगाळ करून म्हणाले की तू अफजल उर्फ बाबू या शिवीगाळ का केलीस असे म्हणून शिवीगाळ करून, तसेच एकाने फिर्यादीस धरले आणि त्याच्या पाठीमागे शर्टच्या आतमध्ये लपवलेली तलवार काढून फिर्यादीच्या डोक्यात मारून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले. तसेच दुसऱ्याने त्याच्या हातातील कुकरी फिर्यादीच्या पोटात मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीचा मेहुणा सोडवण्यास आला असता त्यास फिर्यादीस चापटाबुक्क्याने मारहाण केली व इतर आरोपितांनी लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शेख जावे उर्फ बबू शेख बशीर याच्या फिर्यादीवरून इम्रान उर्फ पप्पू खलीफ राहणार बीडमामला मोमिनपुरा, शेख शुएब शेख खमरुद्दीन राहणार मोमिनपुरा, अफजल उर्फ बबू खान करसम खान राहणार प्रकाश आंबेडकर नगर, तसेच मोमीन शहबाज मतीन जाफर सय्यद जफर सय्यद हमीद शेख सलमान शेख खमरुद्दीन राहणार मोमिनपुरा यांच्या विरोधामध्ये कलम 307, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 भादवी सहकलम 4/25 भारतीय हत्यार कायदा 135 मोपोकानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पेठबीड पोलीस हे करत आहेत.